गुड मॉर्निंग गाईज, कशात तुम्ही? बरेच असणार. तर आज 1 जानेवारी 2026 स्टार्ट झाला. तर आज मी चाललो आहे मामांच्या घरी. जे काय होईल ते दाखवेन तुम्हाला. तर आता मी रेडी होईन, तर रेडी झाल्यावर भेटतो तुम्हाला. गाईज, आता मी झालो आहे रेडी, आंघोळ पण. मी चूल बनवले, कशी आहे कमेंट करून सांगा. आता गाडीवर पाणी मारायला चाललो. गाईज, भीमचा फोटोशूट घेत दर्शन दादा. भीम हाय बघ बी ना.
भीम.
आता उनो खेळतो आम्ही.
ही साईड नाही, हा ती साईड आहे, बरोबर.
गाईज, आता निघलो आम्ही, गाडीमध्ये बसतो आता. गाईज, आता पोचलो मामांच्या घरी. आतमध्ये गेल्यावर भेटतो तुम्हाला. गाईज, आता मावशी रेडी होते. लांब बनवेल. तर गाईज, मी पोचलो घरी. तर आज जास्त काही बनवायला भेटला नाही व्लॉग. तर उद्या चालू आहे मॉलला, तेव्हा दाखवेन. तर आत्तासाठी एवढाच. गुड मॉर्निंग गाईज, कशात तुम्ही? बरेच असणार. तर आज दुसरा दिवस आहे आणि आता वाजलेत 8 वाजून 33 मिनटं. तर मी आताच उठलो आहे. मग आता जे काय होईल ते दाखवेन तुम्हाला. आंघोळ केल्यानंतर भेटतो. तर गाईज, आमच्या अनंता महाराज पाटील यावी सप्ताह ठेवले आमच्या गावदेवी मंदिरावर. साईडला पत्रिका देईन मी, यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. तर गाईज, आता मी जातो आजी दादांच्या घरी. तिथं भेटला का? तर इथं पूर्ण जेवाचा सामान आहे.
तर गाईज, स्वरा इथं वाटाणा सोलता. गाईज, मम्मी खोबरा कापते. तर गाईज, इथं पोरा फुटबॉल खेळतात. तर गाईज, तर आता आम्ही वाटाणा सोलता. ही पण तनु दीदी, ही स्वरा भाची, बाबा, प्रियांशी, यो भाचा. तर गाईज, आता प्रणव दादा पण आले.
हत्ती ग हत्ती आमची.
तर गाईज, मी चाललोय हर्षितला आणायला. गाडीत बसतो आता, बसतो गाडीत. तर गाईज, पोचलो हर्षितच्या स्कूलमध्ये. तो आता सुटेल. तर आता मी घरी जाईन परत, मग भेटतो तुम्हाला नंतर. तर गाईज, आता हर्षित पण आले, तो बघा. तर गाईज, पोचलो घरी. आता मॉलमध्ये जाऊन, तर आता मी तयारी करेन, तर डायरेक्ट भेटतो तुम्हाला तयारी केल्यानंतर. तर गाईज, आता निघतो आम्ही. रेडी पण झालो मी. तर आता डायरेक्ट भेटतो पोचल्यावर. तर गाईज, पोचलो आता मॉलमध्ये, मॉलच्या पार्किंगमध्ये. आणि आता जाऊ वरती, वरती जाऊन भेटतो तुम्हाला. तर गाईज, आता बर्गर पण आले. आता हे खाऊ, मग घरी निघू.
आता दक्ष आमचा आईस्क्रीम खातो.
तर गाईज, मम्मी संचा डोसा आले.
दोन्ही आणि मसाला.
तर गाईज, आता आम्ही ट्रेनमध्ये बसले, हे बघा. तर गाईज, आता आलो ग्राउंड फ्लोअरवर. गाडी आता गाडी शोधत होतो, गाडी भेटतच नाही. आता भेटली इथं. आता निघू आम्ही. तर आता डायरेक्ट भेटतो घरी गेल्यानंतर. तर गाईज, मी आलो घरी आणि आता जाईन कथेला. आता तयारी करेन मी. तर तुम्हाला भेटतो डायरेक्ट नंतर. तर गाईज, आता निघलो मंदिरात जायला. कथेत रिक्षामध्ये जाऊ. तर आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला नंतर. तर गाईज, आता पोचलो इथं.
म्हणजे माणसाचा चेहरा असा प्रफुल्लित असला पाहिजे हे. आणि म्हणून तेव्हापासून हरपाला आणि कपाला लाट्या भरतात. आल्या खरे पनवत्या कुठून? आता हे कधी जातील काय माहिती. तुला घरचे येतात, मग तू जाऊ शकतो.
शुभमंगल सावधान.
गणपती
पंढरपुरात काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत.
तर गाईज, इथं जेवायला झाले रेडी.
हा, ओके.
आणि इथं वारणीचं काम करतात.
माणिक नाना.
यो राहुल दादा कामाला लागले मस्त. तनु दीदीला मस्त काम दिले. हरीश दिला समलाचा नाही तर बघू शकता तुम्ही असं काही आहे. पूर्ण खाली झाला मंडप. तर गाईज, आज संत ज्ञानेश्वर महाराज यांचे जन्मदिवस आहे. तर आज आम्ही चाललोय आमच्या गावदेवी मंदिरावर. तर तुम्हाला आता डायरेक्ट भेटतो नंतर. तर गाईज, तनुजी पण रेडी आले. भीमेला घेतली. भीम, हे आमचा भीम. याला फक्त खायला पाहिजे खायला. तर गाईज, आता सगळी निघली. तर आता जाऊ आम्ही, गेल्यावर भेटतो. तर गाईज, आता पोचलो इथं.
रिक्षा थांबवा, मग देवणी पाळणा सजवते.
तर गाईज, आता तनुदीदीने पालना सजवायला घेतले. पूर्ण पूर्ण सामान पण आणले.
विष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महा.
तर गाईज, आता त्यांची तयारी होते.
यांनी सगळ्यांना कदरवाला घेतले, पाखराला टिकली लावली.
दोन पाटीला म्हणजे दोन वेळा मागायची नाही.
तर गाईज, पालना रेडी झाले.
मी केले.
Shout out Tanvi Patil. तर गाईज, विहान रेडी झाले. विहान, हा ये बघ.
यांना झोपले.
झोपले तो. पाळण्यान झोपला असता आता. तर गाईज, आता पाळण्यान येतात.
श्री ज्ञानदेवा जो जो श्री ज्ञानदेवा जो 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 रे श्री ज्ञानदेवा हे महाविष्णूच्या जो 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 रे श्री ज्ञानदेवा जो जो गाऊनी विमान दाटी कैवल्य तेजा सेविते साधू संत.
अरे वनिता ताई, माजी सरपंच, माजी उपसरपंच वनिता ताई.
आरती ज्ञानराजा लोपले ज्ञान जगी कोणी अवतार पांडुरंग.
तर गाईज, आता मी घरी जाईन. तर सगळं जेवण बिवण झाला, तर आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यानंतर. तर गाईज, मी पोचलो घरी. तर आता व्लॉग इथेच करतो एंड. व्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.